त्यानंतर त्यांचा भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा होईल असं म्हटलं जातं.
बघा, मी शेवटी काय सांगतोय तुम्हाला, कृष्णा डोंगरेसारख्या शेतकऱ्याला ठार मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत, तो ऐकला नाही तेव्हा त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला की आमच्या विरुद्ध आंदोलन करू नको, आमच्या विरुद्ध बोलू नको. नाशिकमध्ये आमचे प्रमुख पदाधिकाऱ्यांवरती खोटे गुन्हे, मकोका त्यांच्या कुटुंबावर, हां, त्यानंतर समाज माध्यमांवरती आमची बदनामी करतो म्हणून जाब विचारायला गेले, त्या संदर्भात attempt to murder, अमुक तमुक असे गुन्हे दाखल करता आणि भाजपमध्ये येण्याचा त्यांनी मार्ग स्वीकारल्यावर हे सगळे गुन्हे पोलीस थांबवतात, मागे घेतले जातात. लाज वाटली पाहिजे अशा पोलिसांना खाकी वर्दी घालून मिरवण्याची, मग ते IPS असतील किंवा maharashtra police सेवेचे अधिकारी असतील. हा निर्लज्जपणा आहे. तुम्ही खाकी वर्दीला शरम आणताय, लाज आणताय. ज्या पद्धतीनं नाशिक भागामध्ये हे सगळे गुन्हे, कृष्णा डोंगरेचा पण नाशिक ग्रामीण पोलिसांचा अपराध आहे. कोणाच्या मंत्र्याच्या दबावाखाली तुम्ही हे बलात्काराचे गुन्हे दाखल करताय खोटे? krishna dongre हा कांद्याच्या प्रश्नावरती सातत्यानं आवाज उठवतो. तुम्हाला आठवत असेल, त्यांनी आपलं कांद्याचं शेतच जाळलं होतं, त्यांनी अग्निकांड केलं, कांद्याचं शेत जाळलं, भाव मिळत नाही म्हणून सरकारला त्याच्यावर जबाब द्यावा लागला. आणि म्हणून तुम्ही कृष्णा डोंगरेला बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवताय आणि आताही त्याच्या कुटुंबियांना धमक्या येतात ठार मारण्याच्या. कोण करते हे? हे कोणते अर्बन नक्षलवादी आहेत? विरोधकांचे आहेत? हे डावे कडवे आहेत की तुमचे धर्मांध उजवे कडवे आहेत? हा माझा देवेंद्र फडणवीस, नाशिकचे पोलीस अधीक्षक, नाशिकचे पोलीस आयुक्तांना सवाल आहे. आणि ज्या रश्मी शुक्ला आहेत त्यांनी आता फक्त RSSच्या कपड्यातच वावरायचं बाकी आहे, आता युनिफॉर्ममध्ये. तुम्हाला हे दिसत नाही का? राज्याच्या पोलीस महासंचालकांना तुम्ही शपथ घेतलेली आहे सगळ्यांना समान न्याय देण्याची, हे लक्षात घ्या. कृष्णा डोंगरेचं प्रकरण साधं नाही. जो आमच्या विरुद्ध आवाज उठवेल त्याला attempt to murder, murder, बलात्कारासारख्या गुन्ह्यामध्ये आम्ही तुरुंगात टाकू, खोटे गुन्हे टाकू, हा इशारा पोलीस देत आहेत. पोलीस कोणाचं काम करतायत? जनतेचे सेवक आहेत की भाजपचे सेवक आहेत? एकदा समजू द्या आम्हाला, मग आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीनं पाहू.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, तुमची मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे?
हां, माझी काही अपेक्षा नाही, ते काही करणार नाही आहेत. ते संजय शिरसाट विरुद्ध काही करत नाहीत, ते संजय गायकवाडच्या विरुद्ध काही करत नाहीत, ते संदीपान भुमरेच्या विरुद्ध काही करत नाहीत, ते भरत गोगावलेवरती ॲक्शन घेत नाहीत. ते काय करणार? ते हतबल आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्याची इतकी दयनीय अवस्था मी कधीच पाहिली नव्हती. कशा करताय तुमचे अँटी corruption खातं? हा भ्रष्टाचारांचे पैसे मोजायला ठेवलं काय anti corruption खातं? लाच लुचपत प्रतिबंधक खातं जे राज्याचं आहे त्याला एक महासंचालक आहे, महासंचालक दर्जाचे अधिकारी त्याचे प्रमुख आहेत. गृह खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. काय करतात का तुम्ही? काय चाललंय काय तुमचं? हा, त्यांच्याकडनं काय अपेक्षा करायची? दयनीय आणि हतबल अवस्थेत ते आहेत. फक्त विरोधकांचे आमदार फोडण्यासाठी पोलिसांचा वापर करायचा, या पलीकडे पोलिसांना काम राहिलेलं नाही.
राऊतसाहेब, विषय आहे ठाकरे बंधू एकत्रीकरणाचा. काल मनसे पदाधिकाऱ्यांच्या शिबिरामध्ये पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये raj thackeray यांनी असं म्हटलंय की vijay melava हा फक्त मराठी पुरताच होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाही आणि नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र.